नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भिवंडी लोकसभेत बाळ्या मामांच्या निवडणूक प्रचारात रा समाजवादी पक्ष जोमाने काम करणार, आमदार रईस शेख. भिवंडी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीने दिलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्या निवडणूक प्रचारात समाजवादी पक्ष जोमाने काम करणार असल्याचे स्पष्टीकरण समाजवादी पक्षाचे भिवंडी पूर्वचे आमदार रईस शेख यांनी गुरुवारी दिले आहे. समाजवादी पक्षामध्ये असलेल्या अंतर्गत राजकारणाला कंटाळून काही दिवसापूर्वी आमदार शेख यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष अबू आझमी यांच्याकडे सोपवला होता. तेव्हापासूनच भिवंडीत समाजवादी कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र आमच्यात कोणताही मतभेद नसून यापुढे समाजवादी पक्ष लोकसभा निवडणुकीत बाळ्यामामा म्हात्रे यांच्या पाठीशी असून दिवसरात्र काम करून महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांना विजयी करणार असा निश्चय आमदार रईस शेख यांनी यावेळी व्यक्त केला. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी भिवंडी प्रतिनिधी शिवाजी राऊत यांची रिपोर्ट.
महाराष्ट्र में महाविकास अघाड़ी की तरफ से और इंडिया अलायंस की तरफ से हमको एक बहुत ही अच्छा कैंडिडेट भिवंडी को मिला है और वो सुरेश म्हात्रे बाले मामा है। हमने इनका प्रचार बहुत ज़ोरों शोर से शुरू किया था, थोड़ा सा ब्रेक लगा था, लेकिन मैं पूरे भिवंडी को और महाराष्ट्र के हमारे समक्ष नेताओं गण को, जनाब अबू आसिम आजमी साहब को, सम्माननीय शरद पवार साहब को, उद्धव जी ठाकरे साहब को, नाना पटोले जी और पूरी टीम को ये आश्वासन देता हूँ कि जो हमने वादा किया था कि भिवंडी ईस्ट से सबसे ज़्यादा लीड मिलेगी, हमारी टीम आपको सबसे ज़्यादा लीड देगी। और जोर शोर से हम लोग अब फील्ड में रहेंगे, ना सोएंगे ना सोने देंगे। प्रचार कैसा करते हो करके दिखाएंगे। और प्रचार ही नहीं, भिवंडी शहर आपके साथ है मामा।
कल से आज से
हाँ, खाली मेरा ये कहना है कि मेरे एक ही मांगनी रहती है, शिष्टता, सिस्टम, उससे हम काम करेंगे। और मुझे उम्मीद है कि जिस दिन रिजल्ट होगा एक जल्लोष होगा और भिवंडी को एक खासदार जल्दी मिलने जा रहा है।
आइए।